सांगलीतील संजयनगर येथे दयावान युथ फाउंडेशनच्या वतीने दिवाळीच्या निमित्ताने भव्य किल्ला स्पर्धा बक्षीस वितरण समारंभ, स्वरसंध्या संगीत कार्यक्रम आणि दीपावली फराळ सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटन आणि मार्गदर्शन माननीय खासदार विशालदादा पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. त्यांच्या प्रेरणादायी भाषणाने उपस्थितांमध्ये उत्साह आणि प्रेरणा निर्माण झाली. त्यांनी आपल्या भाषणात दयावान युथ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय विनायक कोळेकर यांच्या सामाजिक कार्याचा गौरव करत सांगितले की मानसिक आघातानंतरही समाजहितासाठी कार्य करण्याचा निर्धार आणि सामाजिक व्रत जपणे ही खरी सेवा भावना आहे. या कार्यक्रमात किल्ला स्पर्धेतील स्पर्धकांना एकूण 51 सायकली बक्षीस म्हणून वितरित करण्यात आल्या. समाजातील युवकांमध्ये स्पर्धात्मकता, सर्जनशीलता आणि ऐतिहासिक जाण वाढवण्याच्या हेतूने हा उपक्रम राबवण्यात आला. कार्यक्रमादरम्यान माजी उपमहापौर उमेश पाटील, जिल्ह्याचे युवा नेते हर्षवर्धन पाटील, दयावान युथ फाउंडेशनचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच प्रभागातील महिला आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दयावान युथ फाउंडेशनने या उपक्रमाच्या माध्यमातून समाजात एकता, स्नेहभाव आणि सामाजिक सलोखा वाढवण्याचा सुंदर प्रयत्न केला.
विनायक कोळेकर व त्याच्या सर्व सहकाऱ्यांनी दिवाळी काळात तरुणांसाठी, मुलांसाठी हे बक्षिसाचं एक निमित्त, पण ह्या निमित्तानं लोकांपर्यंत पोहोचायचं. आज फराळाचा कार्यक्रमही ठेवला, त्यानिमित्त तुम्हाला भेटायचं, तुमच्या अडीअडचणी समजून घ्यायच्या. कुठेतरी त्याला जो वारसा मिळाला आहे तो वारसा पुढे चालवायचा प्रयत्न करायचा, त्यासाठी हा प्रामाणिकपणे पोरगा धडपडताना दिसतोय. आणि म्हणून आता स्वाभाविक आहे, खासदार म्हणून मला कार्यक्रम भरपूर आहेत, मला फेरा लागते, म्हणून ह्या पोराला आपण कुठेतरी प्रोत्साहन दिलं पाहिजे. तेव्हा माझेही वडील मी लहान असतानाच वारले, 24-25 वर्षाचा होतो. मात्र विनायकवर आणि त्या कुटुंबावर जे आघात झालेत ते तुम्ही ह्या परिसरात जे आहेत राहता त्या सगळ्यांना माहित आहे. त्याचे वडील असतील, म्हणजे नंदकुमार, आम्ही नंदू भाऊ म्हणायचो, पण ते आमच्या खूप जवळ होते, मदन भाऊंच्या खूप जवळ होते. अगदी धडाडीचा कार्यकाळ, त्याला जणू काय बाळकडूच होतं समाजकारणाचं, आणि लोकांच्या सेवेसाठी पळायचा, धावायचा, आक्रमकपणे भांडायचा, आणि असा माणूस अचानक आपल्यातनं निघून गेला. त्याचे भाऊ आनंदराव ते सुद्धा अचानक असंच वारले. आनंदरावचा पोरगा जरा चांगला होता, मी त्याला 2-3दा भेटलो होतो, आणि असा अचानक निरोप आला की डेंग्यू झाला, दवाखान्यात न्यायला लागले, तर तोपर्यंत तो वारला. त्या दोन्ही पोरांनी, विनू विनूचा भाऊ तोही चांगला धडपड होता, शिकला, चांगल्या ठिकाणी कामाला लागला, बहीण शिकली, चांगल्या ठिकाणी स्थळ कळलं, तोपर्यंत त्या मुलाचा सुद्धा दुर्दैवाने ह्याच्या भावाचा सुद्धा मृत्यू त्या ठिकाणी झाला. एवढे आघात या कुटुंबाने बघितले. मी का सांगतो तुम्हाला, कारण तुम्ही घरचे आहात आणि मी जवळनं पाहिलेलं आहे. आणि एवढे आघात एखाद्यावर झाल्यावर कदाचित माणसाचा जीवनावरनं रसच सुटून जाईल. अशा परिस्थितीत तो तुमच्या सुखात सामील होण्यासाठी, तुम्हाला सुख देण्यासाठी प्रयत्न करतो. तुमची दिवाळी चांगली व्हावी, तुमच्या मुलांची दिवाळी चांगली व्हावी ह्यासाठी काहीतरी करतो. काय घरची परिस्थिती लय मोठी नाही, तुम्ही पण घर बघितलंय, मी पण आता गेले 25 वर्ष त्याचं घर बघतो, लय घरची परिस्थिती बरी नाही, पण एक चांगले मित्र दोस्त त्यांनी तयार केले आणि त्यांच्या जीवावर आज पण 50 भर सायकली विकत घेऊन देणं म्हणजे काय साधं काम नाही. सायकल पण महाग झाली आहे, पण काय ना काहीतरी निमित्तानं तुमच्या चेहऱ्यावर आनंद बघून त्याला स्वतःचा आनंद बघायचा, एवढं कष्ट करणारा हा पोरगा आहे. आणि म्हणून ह्या पोराच्या कार्यक्रमाला मी सुद्धा आवर्जून वेळ देऊन ह्या ठिकाणी आलो. जरा मला टेन्शन आलं, पाऊस पडा लागला, मी म्हटलं आता काय होते, पण देवाने साथ दिली, देवाने साथ दिली आणि कार्यक्रम चांगला पार पडला. पाऊसही उघडला, कार्यक्रम चांगला झाला आणि मलाही आश्चर्य वाटलं की खुर्च्या कमी पडल्या, मात्र बसायला जागा नाही, मात्र एवढी माणसं या ठिकाणी आली. ह्या पोरावर आपण प्रेम करूया, त्याला वारसा आहे, त्याला आपण ताकद देऊया. तो करतोय. शेवटी बघा काय गोष्टी नशिबाच्या असतात, नशिबाने होत राहणार, पण आपण त्याला प्रेम देऊया, सांभाळून घेऊया. कुणी चुकला तर आपलाच पोरगा म्हणून सांभाळून घेऊया. ह्या परिसरात मी राहतो आणि तुम्ही मला उचल दिली, तुम्ही मला साथ दिली. मागच्या वेळी सुद्धा मी उमेदवार दिले, ते तुम्ही निवडून दिले आणि त्यामुळे माझी ताकद वाढली. त्यातनं आज ह्या जिल्ह्याचा खासदार म्हणून मी त्या ठिकाणी गेलो आणि दिल्लीत जात असताना दिल्लीत सुद्धा इतर सगळ्या महाराष्ट्राच्या खासदारांपेक्षा जास्त मला बोलायची संधी मिळाली, जास्त मुद्दे मी मांडू शकलो, सामान्य लोकांचे प्रश्न त्या ठिकाणी दिल्लीपर्यंत पोहोचवू शकलो, भारतभर दाखवू शकलो. आणि ही जी मला संधी मिळाली ह्याच्या मागे तुम्ही माझे शेजारी म्हणून तुम्ही राहता.